नमस्कार, संविधान न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. टाकळी जिल्हा परिषद गटात दिग्गजांची जोरदार तयारी, इच्छुकांचे गाव भेट दौरे सुरू. शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या स्थानिक नेत्यांचे भूमिकेकडे लक्ष, आरक्षण काय राहणार याची रंगू लागल्या चर्चा. पंढरपूर प्रतिनिधी. माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या टाकळी जिल्हा परिषद गटात यंदा अनेक दिग्गजांनी गुडघ्याला बाशिंग बांधले असले तरी या गटात आरक्षण काय होणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. गटातील स्थानिक नेतृत्व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नागेश फाटे आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे महेश साठे यांचे भूमिकेकडे लक्ष लागले आहे. राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वपूर्ण असलेल्या पंढरपूर तालुक्यातील टाकळी जिल्हा परिषद गटात यावेळी आमदार अभिजित पाटील यांच्या नेतृत्वात निवडणुकीत उतरण्यासाठीही इच्छुकांनी जोरदार तयारी चालवली असल्याचे दिसत आहे. या गटातून नवे चेहरे निवडणुकीच्या तयारीला लागलेले असून राष्ट्रीय स्तरावर जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात स्थानिक पदाधिकारी यांना विचारात घेऊन आघाडी युतीचा निर्णय होणार असल्याने सध्या आपापल्या सोयीनुसार उमेदवार चाचपणी केली जात आहे. माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांचे विठ्ठल परिवाराचे तगडे आव्हान परिचारक यांचे पांडुरंग परिवारासमोर असले तरी परिचारक यांनी या गटात केलेली विकासकामे जमेची बाजू असणार आहे. राष्ट्रवादीचेच अनिल सावंत यांचे समर्थक गट या ठिकाणी असल्याने त्यांचीही भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. टाकळी जिल्हा परिषद गटात नऊ गावांचा समावेश असून टाकळी पंचायत समिती गणात टाकळी, गादेगाव, कोर्टी आणि खर्डी पंचायत समिती गणात खर्डी, तनाळी, तपकिरी, शेटफळ, तावशी, उंबरगाव, बोहाळी या गावांचा समावेश आहे. सध्या या ठिकाणाहून जिल्हा परिषद सदस्य रामदास ढोणे हे परिचारक गटाचे आहेत. तर या ठिकाणाहून प्रणव परिचारक यांचेसह दत्तात्रय बागल, बंडू रणदिवे, ज्योती बाबर, राजेंद्र मस्के, सूरज सरवदे, गणेश चंदनशिवे, दत्तात्रय होवाळ, बालाजी बागल, महेश येडगे, पिंटू मांडवे, बाळू शेख आदी निवडणूक रिंगणात उतरण्यास इच्छुक असले तरी आरक्षण काय होणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. सध्या या गटात परिचारक यांचे प्राबल्य असून माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनीही विठ्ठल कारखाना जिंकल्यापासून या भागात जनसंपर्क वाढवला आहे. तर शिवसेनेचे महेश साठे यांचेही गटात काम करणारे कार्यकर्ते मोठ्या तयारीने निवडणुकीत उतरण्याची तयारी करत असल्याचे दिसत आहे. परिचारक गट एकसंघ असल्यामुळे त्यांचे पांडुरंग परिवारास टक्कर देण्यासाठी विरोधकांना राजकीय गणिते जुळवून तयारी करावी लागणार असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अनिल सावंत, नागेश फाटे, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे महेश साठे यांनी टाकळी जिल्हा परिषद गटासाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली असून गावगाड्यातील जनसामान्यांच्या गाठीभेटी घेऊन विकासाचे व्हिजन मांडले जात आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत टाकळी गटात ते कोणती भूमिका घेणार याकडे लक्ष लागले आहे.